मी ह्या माजी विद्यार्थी स्नेह मेळाव्यामध्ये महाडच्या आंबेडकर कॉलेजमध्ये फर्स्ट टाईम काल संध्याकाळी मी ॲड्स ह्यांना जॉईन झाले आणि त्यानंतर इतकी फुल टू धमाल चाललेली आहे. आम्ही बीचवर गेलो, तिथे खूप सारी धमाल केली. आणि आल्यानंतर आम्ही फनी गेम्स जे खेळले, त्यानंतर अगदी जुन्या आठवणी आम्ही पुन्हा अनुभवल्यासारखं आम्हाला वाटू लागलं. आणि संध्याकाळी पण आम्ही अंताक्षरी जी खेळली, इतके म्हणजे अगदी पुन्हा त्या लाईफमध्ये आम्ही गेल्यासारखं वाटलं अगदी. आणि मला तर खूपच आनंद झाला. हा अनुभव अगदी अविस्मरणीय असाच आहे आणि असं दरवर्षी आमचा स्नेहमेळावा होत राहावा आणि ह्या असा बरोबर घेऊन आठवणी आम्ही आता फुल एनर्जी मिळालेली आहे आणि आता वर्षभर आम्ही त्यासाठी अगदी वाट पाहणार आहोत पुढच्या स्नेह मेळाव्याची.
म्हणजे आपले हे 6 स्नेह मेळावे झालेले आहेत, एकदम उत्तम प्रकारे पार पडलेले आहेत. मला एक सांगायचं आहे की आता आपला जो हा ग्रुप आहे हा एकदम सक्रिय ग्रुप आहे चांगला. तर जे न येणारे जे विद्यार्थी म्हणजे आपले मित्र आहेत त्यांना जास्तीत जास्त प्रमाणात कॉन्टॅक्ट करून त्यांना पुढच्या ह्या कार्यक्रमाला आपल्या गेट टुगेदरच्या बोलवायचा प्रयत्न करायचा आणि कार्यक्रमाची शोभा वाढवायची. तसेच मी रिटायरमेंटनंतर आज पहिला कार्यक्रम हा आम्ही केलेला आहे तुमच्याबरोबर. मला खूप आनंद वाटला. तर मला गेल्या वर्षी येता आलं नाही, यावर्षी मी आलो, कारण मला रिटायर झाल्यावर भरपूर टाईम भेटलेला आहे. असंच सर्वांनी टाईम काढून या आणि एन्जॉय करा. आणि सर्व आपल्या जुन्या पद्धतीचेच आपण जसं तसे वागायचं कॉलेजमध्ये तसेच आता पण तसेच वागतोय. असं म्हणजे हे नाही, म्हणजे एक <clears throat> प्रत्येकाचा रिस्पेक्ट करूनच आपण हे करतो. म्हणजे इतर कसं कॉलेजमध्ये आपलं चालतं तसं आपल्याकडे नाही. आपल्याकडे जे संस्कार आहे पहिले तेच संस्कार अजूनपर्यंत चालत आलेले आहे. बस, धन्यवाद.
वर्षभर आठवणी या काढून एक एनर्जी मिळते सगळ्या ह्याला, त्यामुळे एकदम खूप सुंदर केलंय आणि अरेंजमेंट पण खूप सुंदर, जेवण सुंदर आहे. सगळं.
काय काय ऍक्टिव्हिटी झाली याच्यामध्ये?
ते एक पुणेकरांचा जो डान्स झाला तो अप्रतिम आणि त्यांनी जास्त मजा आली आम्हाला सगळ्यांना. आणि बाकी पण जे काही उदयचे गाणी आणि दीपकची गाणी, संदीप मामुणकरचा ब्रेक डान्स, एकदम कॉलेजची एकदम आठवण होऊन जाते. त्यामुळे खूप एनर्जी मिळते आम्हाला सगळ्यांनाच. खूप खूप सुंदर अगदी.
खरं म्हणजे आयोजनामध्ये तुमचा सहभाग मोठा होता. चंदू, नंतर राजा, अनिता, त्यांचाही, हां, दीपक यांचाही सहभाग मोठा मोठा होता. तुमची मॅनेजमेंट होती सोबत आणि सर्वांनी मिळून हे आयोजन चांगलं झालेलं आहे. सर्वांचं त्याच्यावर हे आहे, सर्वांना क्रेडिट आहे ते. हां, बाकी मित्र, सर्व बाकी मित्रांना पण ज्यांची नावं नाही घेतली त्यांचाही सहभाग आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉलेज महाड, वाणिज्य शाखा, साल 1990 सालचे माजी विद्यार्थी यांचा स्नेह मेळावा आज श्रीवर्धन या ठिकाणी सी कोस्ट हॉटेल श्रीवर्धन येथे होत आहे. त्यानिमित्ताने जमलेले आमचे सर्व माजी विद्यार्थी यांनी अतिशय खेळीमेळीने या ठिकाणी सर्व कार्यक्रम साजरे केले. त्यामध्ये मेन म्हणजे अँकरिंग या ठिकाणी Raja Powar यांनी जे केलं ते अप्रतिम होतं, अतिसुंदर होतं. आणि असं अँकरिंग हे म्हणजे आपल्या कॉलेजचा विद्यार्थी करतोय याचा सर्वांना आम्हाला अभिमान आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी संदीप मामुणकर आमचे API माजी यांनी जो ब्रेकडान्स केला, जो 1988ला केला त्यांनी जो ब्रेकडान्स, तशाच प्रकारचा तितकीच ऊर्जा त्याच्यामध्ये दिसली आम्हाला. खरोखर त्याला आमचा सॅल्यूट आहे. आणि अशीच सर्व विद्यार्थ्यांना त्याची प्रेरणा मिळून सगळ्यांनी अशीच ऊर्जा राहो त्यांना आणि त्यांचं जीवन अतिशय आरोग्यमय राहो. जवळजवळ पहाटेपर्यंत 5 वाजेपर्यंत अंताक्षरी चालू होती. त्यामध्ये उदय असेल, उदयची गाणी अप्रतिम होती, दीपकची गाणी अप्रतिम होती आणि असंच सर्व खेळीमेळीने हा कार्यक्रम संपन्न झाला. आणि ही ऊर्जा आम्हाला सर्वांना वर्षभर पुरेल आणि त्यांचं आरोग्य अतिशय सुदृढ राहील अशी मी सर्वांना प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सीकोस्ट हॉलिडे होम्स अतिशय सुंदर असं ठिकाण आहे आणि या ठिकाणामध्ये आम्ही हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालय 1990 वाणिज्य शाखा याचा हा स्नेहमेळावा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आता आम्ही सर्वजण परतीच्या मार्गावर आहोत आणि नक्कीच हा जो स्नेहमेळावा आहे अतिशय शानदार झालेला आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीमध्ये सगळ्यांनी सहभाग दिलेला आहे आणि नव्यानं आलेल्या लोकांनी सुद्धा खूप चांगल्या प्रतिक्रिया आपल्याला दिलेल्या आहेत. तर यापुढील पण स्नेह मेळावा जो होणार आहे त्यासाठी आम्ही सज्ज आहोत आणि त्यातून जीवनाचा आनंद पुढे अजून चांगल्या प्रकारे जगत आमचे आयुष्य काढणार आहोत. सर्वांना आमच्या शुभेच्छा असतील आणि जे आमचे विद्यार्थी आज आलेले नाही आहेत त्यांनी पुढच्या वेळी सहभागी होऊन आम्हाला सहकार्य करायचं आहे. धन्यवाद.
करायचं असेल तर त्याला मित्रांची साथ असणं जरुरी असते. आयोजन करतो आपण, सगळ्या गोष्टी करतो, सगळी व्यवस्था करतो, पण जोपर्यंत मित्र नसतील तोपर्यंत त्याला काही अर्थ नसतो. आणि त्यासाठी सगळ्या मित्रांनी साथ दिली, मैत्रिणींनी साथ दिली, त्यामुळे आतापर्यंत जेवढे आपले कार्यक्रम झाले तेवढे यशस्वी झाले. यासाठी एक गाणं म्हणावं असं वाटतं.
एहसान मेरे दिल पे तुम्हारा है दोस्तों, ये दिल तुम्हारे प्यार का मारा है दोस्तों, ये दिल तुम्हारे प्यार का मारा है दोस्तों.
चलते मेरे ये गीत याद रखना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना.
रोते हंसते बस यूं ही तुम गुनगुनाते रहना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना, चलते चलते.